एकदा एका जंगलातून जाताना माझा मित्र अचानक गायब झाला. आम्ही त्याचा भरपूर शोध घेतला. तो आम्हाला एका झाडाखाली बसलेला सापडला. जेव्हा आम्ही त्याला विचारलं, तुला नेमकं काय झालं होतं, तेव्हा तो बोलला, मला चकवा लागला. पण चकवा म्हणजे नेमकं काय, तुम्हाला माहीत आहे का? एकाच जागेवरून माणूस परत परत फिरत राहतो, त्याला वाटच सापडत नाही. असं वाटतं की एखादी अदृश्य शक्ती त्याला त्याच्याकडे खेचून घेत आहे. तर विज्ञान काय सांगतं? चकवा लागतो कारण एकसारखी झाडे, रस्ते, अंधार, थकवा आणि सगळ्यात मोठं कारण म्हणजे भीती. या सगळ्यामुळे माणसाला हॅलुसिनेशन्स व्हायला लागतं आणि आपल्याला असा भास होतो की आपल्याला चकवा लागला. तर आता लक्षात ठेवा, तुम्हाला जर असं वाटत असेल की चकवा लागतोय, तेव्हा शांत बसायचं, श्वास स्थिर ठेवायचा, पाणी प्यायचं, जिथून चालायला सुरुवात केली आहे तिथे खुणा करून ठेवायच्या. आणि हो, लोक म्हणतात ना, चप्पल उलटी ठेवा किंवा मीठ फिरवा, या गोष्टींवर विश्वास जरी नसला तरी करून बघायचा, कारण यामुळे आपल्या मनाला दिलासा भेटतो. आणि चकवा लागल्यावर घाबरण्यापेक्षा मन शांत ठेवा, कारण चकवा तुमच्या आजूबाजूला नसतो, तर तो तुमच्या मनामध्ये असतो. तुम्हाला कधी चकवा लागल्याचा अनुभव झालाय का? आणि जर झाला असेल तर तुम्ही त्याच्यातनं कसे बाहेर पडलात याचा अनुभव आम्हाला कमेंट करून सांगा. आणि अशीच माहिती मिळवण्यासाठी इकडे तिकडे चकवा लागल्यासारखं भटकण्यापेक्षा आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे.